आता आकडाच जोडता येत नाहीये हा प्रॉब्लेम आमचा आता एक बोलताना मोगाशी निवेदन करताना एक माझ्याकडून कोण राहून गेलं ते एक महत्वाचं मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेबांना उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांना एक विनंती आहे की जे दोन दिवसापासून मागासवर्ग आयोगाने काम सुरू केले त्या त्यांना थोडं स्पीडनं ते काम वाढवायला लावा कारण अगोदर सांगितलं होतं मुख्यमंत्री साहेबांना या दोन दिवसातच मागासवर्ग आयोग काम करायला सुरू करत त्या म्हणलेल्या शब्दाप्रमाणे त्यांनी ते सुरू केले आणि मराठा समाज सुद्धा बघतोय ओबीसी आयोगानं काम सुरू केलं यात काही नाही पण थोडंसं त्यांनी स्पीड न करावं कारण परत मागच्या सारखं होऊ नये त्या समितीसारखं की काम केलं केलं आणि काही केलं नाही मग वेळच नाही मिळाला आणखीनच द्या ह्या भानगडीत पडू नका याचबरोबर आमचा महत्वाचा एक दुसरा विषय राहिला की या मंगळवार बुधवारपर्यंत समिती मराठवाड्यात पुन्हा काम करील शिंदे साहेबांची समिती कारण नोंदी शोधण्यासाठी आणि हैदराबाद संस्थानमधून सुद्धा निजामकालीन नोंदी आणण्यासाठी तातडीनं काम करत मला वाटतं ती उद्यापासून किंवा परवापासून अभ्यासक जास्तीचे जेव त्यांना युद्ध पातळीवर काम करायला लावत कारण इथं लाखांना नोंदी आहेत मराठवाड्यात पण पर। परंतु पर। काही अधिकाऱ्यांना जाती भेद केल्यामुळं त्यांनी निरंक म्हणून अहवाल दिलेला आहे समितीनं स्वतःहून अभ्यासक घेऊन प्रत्येक जिल्ह्यात मराठवाड्यातले हे पिंजून काढायला ला लावा प्रचंड नोंदी सापडतील आणि हैदराबाद संस्थांमधून ज्या निजामकालीन नोंदी आहेत त्या आणण्यासाठी सुद्धा समिती आणखीन गेलेली नाही या बुधवारच्या आत त्यांनी जावं आणि ते काम सुरू करावं समितीना पुन्हा एकदा लाखानं नोंदी आणखीन सापडणार आहेत मराठवाड्यासह पुन्हा राज्यात सुद्धा समितीना नोंदी शोधायचं काम करावं पटेल नोंदी तर प्रश्न आहे तर सांगतो की नोंदी सापडतात मात्र आता एजंट सुद्धा राज्यभर सक्रिय झालेले आहेत अधिकाऱ्यांच्या संगणमताने ज्या ठिकाणी नोंदी सापडत नाहीत किंवा नोंदी सापडल्यात मराठा बांधवांकडून लाखोनी पैसा घेऊन नोंदी देतो अशा पद्धतीचे एजंट सुद्धा आता त्याचं जाळं तयार झालंय सरकारने त्याला कसा आवार घाला आवार घालावा आणि फुकटाच हे प्रमाणपत्र मराठ्यांना मिळावं कसं हे हो प्रमाणपत्र फुकट फ्री मराठ्यांना मिळणार आहे ज्यांच्या नोंदी सापडल्यात त्यांना कसलाच प्रॉब्लेम येणार नाही आली तर कलेक्टरांकडे तक तक्रार स्वतः करा की ही माझी नोंदी आहे या नोंदीसाठी अमुक अधिकारी पैसे मागतोय जो अधिकाऱ्यांचं नाव येईल त्याला ताबडतोब बड बडतर मुख्यमंत्र्यांनी आणि दोनही उपमुख्यमंत्र्यांनी करावं त्याला निलंबित सुद्धा करू नये ताबडतो आणि विशेष करून मराठ्यांनी याच्यावर बारीक लक्ष ठेवावं हो। यंत्रणेवर याच्यावर त्याच्यावर जास्ती ही करतील आज करतील उद्या करतील असा भरोसा ठेवण्यापेक्षा कोणाच्या महाराष्ट्रात जर निदर्शनास आलं की नोंद मिळाली किंवा मिळवण्यासाठी किंवा मिळालेल्या नोंदीचं प्रमाणपत्र काढून देण्यासाठी कोणी जर पैसे मागत असला तर मराठ्यांनी सतर्क व्हा घराघरातले त्यांनी स्वत विरुद्ध तक्रार पोलीस स्टेशनला करा त्याला बडतर्प करायची कारवाई करायला लावत जबाबदारी आपली त्याची काळजीच करू नका मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना सुद्धा सांगतो की तुम्ही हे जे आता प्रश्न उपस्थित झाला याकडे बारीक लक्ष द्या कारण हे सत्य असू शकतं आहेच बावीस तारखेला रा, राम जन्मभूमीची प्राणप्रतिष्ठा आहे राम मंदिराची आणि याच काळामध्ये दोन दिवसा अगोदर तुम्ही आंदोलन जाहीर केलेलं आहे आंदोलन जाहीर करताना ती कल्पना नव्हती का किंवा त्याबद्दल तुम्ही लक्षात घेतलं नाही नाही मला आ, कल्पना पण नव्हती आणि ते काय वाईट विषय थोडा आहे आनंदाचा उत्सव येतो त्याच काय अडचण आहे चांगला विषय आहे ना होत आहे म्हणजे काय आम्ही पण संस्कृतीला मानतोच ना तो आनंदाचा विषय त्याच्याबद्दलचं काही दुमत नाही नाहीचण्याचं काही कारण पण नाही पण हे आंदोलन आधीपासून सुरू असल्यामुळं हे सलग पुढं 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 सुरू ठेवण्यात आलेलं आहे अठरा तारखेला मुंबईमध्ये त्यांनी एकशे चौवेचाळीस लागू केले म्हणून आम्ही वीस तारीख धरलेली कारण आम्हाला तारीख धरायचीच होती कारण हे आंदोलन काय हे म्हणजे हे जोडता येणार नाही बावीस तारीख आणि वीस तारीख हे अजिबात जोडता येणार नाही कारण आमचं इकडचं सुरू आहे आंदोलन हे चार महिन्यापासून आणि हे लगातार टप्प्यात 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 सुरू आहे आता फक्त आम्हाला वेळ पाहिजे होता हे आंदोलन मोठं आहे आंदोलन फसू द्यायचं नाही आंदोलन मुडीत निघू द्यायचं नाही म्हणून आम्हाला वेळ लागतोय कारण तिथं गेलं आणि उगत लाखाने मराठी येत आणि मग उगत बॉम्ब लायचं आणि भाव च कोणकडं पडायचं चला अरे उद्या सकाळी दोन दिवसात पोराला मागे यायला लाग हे यामुळं आम्हाला वेळ लागतोय आणि या हिशोबानं ते केले आहे वेळ पडला तर तुम्ही थोडे दोन दिवस पुढे काय समजा एकीकडे संस्कृती मग त्याचा काय समज असं काय करता त्याचा त्याचा काय समज तो संस्कृतीचा भाग आहे हा ती आनंदाचाच दिवस आहे ती सगळ्या देशवासियांसाठी आनंद आहे याचा अर्थ हे चाललेलं आंदोलन म्हणजे ही जनता देवालाच वाटतं ना कल्याण हवा जनतेचं म्हणून आणि त्यासाठी निघतोय आम्ही मी आता बोलताना असं म्हटलं की आ, काही जिल्ह्यांमध्ये अधिकाऱ्यांनी जातीभेद केला त्यामुळे निरंक अहवाल दिले ते कुठले जिल्हे एवढंच फक्त मला नायगावचं पण माहिती आणि गेवरायत पण अगोदर दिला होता असं गेवरायच्या लोकांनी सांगितलं होतं असंच मला नायगावच्याच लोकांनी आहे मी काय प्रत्यक्ष तिथे गेलेलो निरंक म्हणून दिला आणि त्यानंतर त्या, त्या लोकांनी अभ्यासक्रमामार्फत शोधायला सुरुवात केली तर एकाच गावात सत्तेचाळीस नोंदी सापडल्या होत्या एकाच गावात मग निरंक तालुक्याचा अहवाल दिला कसा पण पन्नासच झालं होतं अगोदर लेखी अहवाल गेवरायचा तर मला तिथल्या कार्यकर्त्यांनी सांगितलं मी त्याला उभा करू शकतो की यांनी निरंक म्हणून आवाज दिला त्याच्यानंतर जवळपास चौसष्ट गावात नोंदी सापडली असे खूप प्रकारे झालेले आहेत राज्यात मुंबईच्या आझाद मैदानावर जरांगी उपोषण करण्यावर ठाम आहेत तर आरक्षण देण्यासाठी सरकार पूर्ण शक्तीने काम करत आहे असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले नाही तुम्ही काम करताय आम्ही आमचं काम करतोय आम्ही काय काम नाही करीत काय आमचं काम चालूच निघायला मुंबईला कड आणि आताच मैदान शिवाजी पार्क बरेच मैदान लागणार आम्हाला हे ला। बघणं चालू आहे आमच्या सगळ्या टीमा कामाला लागलेल्या कोणाला माहित हाय नाही माहित नाही आम्हाला आमच्या सगळ्या टीमा कामाला ला। कामा लागलेल्या घोषणा झाली की दुसऱ्या दिवशी सकाळपासून मनोज पाटील यांनी थोडस संयमानं घ्यावं असं स्वतः संभ्राज पाटील बोलतात सम्राज देसाई बोलतात सयामानच चालू आहे आम्ही कुठं काय गेलो सयामानच चालू आहे तुम्हीच आम्हाला लवकर न्याय द्यायनात म्हणून जनतेला तुम्ही वेटीच नका धरू आमचीच तुम्हाला विनंती किती दिवस या समाजानं दशकाना दशका फक्त आंदोलन करायचे आणि पोरं बर्बाद व्हायला लागलेत किती दिवस आता आम्ही संयम धरायचं उलट मला वाटतं जेवढे सत्ताधारी पक्षातले मंत्री महोदय आणि जेवढे आमदार खासदार मंत्री यांनीच उलट म्हणायला पाहिजे की उगच आता आपण विठी जनतेला धरू नये ही दशकापासूनचा प्रश्न एकदा सगळेजण एकत्र येऊन ही मार्ग काढा आमची याचबरोबर दुसरी विनंती की आता सगळ्या पक्षातल्या मराठ्यांच्या मंत्र्यांना आमदारांना खासदारांना पोरांच्या पाठीशी ताकदीने उभा राहावं हो। प्रत्यक्ष तुम्ही आताच ही वेळ नसता तुम्ही नाही उभा राहिले हो। तर मराठी तुम्हाला दारात मात्र उभा करणार नाहीत तुम्हाला तुमचे चार दोन जण मोठे केले त्यांच्याच दारात जायचं तिथंच झोपं जायचं तुम्ही आता आणि तुमच्या घरी इकडं मराठ्यांच्या दारात तुम सगळ्याच मंत्र्यांनी आमदारांनी खासदारांनी आमच्या गोरगरिबांच्या दारांनी यायचं बंद करायचं तुमचा जो सहावा दौरा आहे तो, तो, तो कधीपासून साधारणपणे सुरू होईल आणि कुठल्या भागामध्ये असेल ते आपण वेळापत्रक आज आणि आता जरा चर्चा करतो आणि मग लक्ष देईन कोणत्या मार्गे करायचं कारण सध्या काय मैदान बघितलेत मुंबईचे सध्या आता आमचं रोडचं काम बघणं सुरू आहे कोणत्या रस्त्यानं आपल्याला जायचं त्या टीम आमच्या गेलेल्या आहेत फक्त आता प्रॉब्लेम दौऱ्याचा आहे तर आता आज बसून कोणता रूट टाकायचा काय आम्ही सांगतो तुम्हाला कसावा करणार होईलच वाटतंय पण कारण लोक काय दम खायनात एखाद्या मध्ये वेळ आहे तर होईल आणि मलाही समाजात जाऊन जनजागृती करणं त्यांचा आशीर्वाद घेणं गरजेचं आहे त्यामुळे मी जातो मुंबईमध्ये सभा त्याच्या आधी सभा तर काही विशेष नाही ना विचार नंतरच शेवटचं आंदोलन उत्तम मोठं आंदोलन ते होणार आहे उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की काहींनी मुंबईला जायची भूमिका घेतली थांबायला तयार नाहीत मात्र आम्ही आरक्षण देण्यासाठी पूर्ण प्रयत्न करतो हा काहींनी मुंबईला जायचा निर्णय घेतलाय पण काहींनी हे हो सुद्धा निर्णय घेतलाय की महिलांचं नाव मुलाच्या पुढं लावा मुलगा आई आणि वडील लावा असंही काहींनी म्हणलंय काल पण काहींना हे लक्षात याय ना की आईची जात लावा म्हणतं तर काय हो दुखत आहे मुलाच्या समोर आईचं नाव लावा काही जण म्हणते कालच म्हणलेत काही जण काही जणांना हे नाही दिसत की मग आईची जात बी लावली पाहिजे मुलाला आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी काहींचं तो तोंड उघडत नाही चलो धन्यवाद पाटील काल तुम्ही क्रिकेट खेळले काल विकेट घेताना पाहायला मिळाले आता कोणाची विकेट घेणार <laughs> विचार नंतर तुम्हाला सगळ्या विकेटा दिसतील <laughs> पण कोण असणार सांगा नाव तरी असेल ना नाही आता नाव कशाला मराठा समाजाच्या लक्षात आलंय आमच्या विरोधात कोण कोण मोहीम राबवत आहे मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून कोण कोण मोहीम राबवत आहे हे मराठ्यांना माहिती आहे आणि जे जे माहीत नाही ते ते नाव मी सांगणारच आहे मराठ्यांना <coughs> सॉरी <स्वारी>। कोण <coughs> कोण सहभागी होणार नाहीत मराठ्यांच्या पोराच्या पाठीशी उभा राहणार नाहीत खूप अजून प्रतिनिधी मराठ्यांच्या आरक्षणात आंदोलनात पोरांच्या पाठीशी उभा नाही राहिलं पाहिजे हे मोहीम राबत आहेत हे माहिती आहे आम्हाला त्याच्यामुळे मराठ्यांनी मोहीम हातात घेतली कोणालाच माहित नाही रस्ते बघायला आमच्या ठेमा गेल्यात मग तशी आमची बी एक दुसरी मोहीम की कोणचा आमदार का करतो कोणचा मंत्री कोणाच्या माध्यमातून आमचे आमचं तो सुरू झाले तो, तो मला एक दिसन रूपे हे देशात असं आंदोलन नसत हे मराठे देशात असं दाखवून देणार आहेत असं आंदोलन देशात झालं नव्हतं इतक्या जे वस्तू तुम्ही वस्तूत आणूच शकत नाही ते तर लांबच राहील तुम्ही आडविलं मी गृहमंत्र्यांना विशेष करून फडणवीस साहेबांना सांगतो ह्या भानगडीत पडून देऊ नका आणि पडू पण नका आडवलं ट्रॅक्टर घेऊन जाऊ नको गुन्हे दाखल होते न कुठं गाडी घेऊन जाऊ नको वेगळं वळण सरकारनं देऊ नये ही आमची प्रामाणिक इच्छा आहे तसं त्यांनी प्रेसच्या माध्यमातून किंवा प्रत्यक्ष सांगून जाहीर करावं की आंदोलक हे शांततेत येणार आहेत आरक्षण घेण्यासाठी त्यांना त्रास देऊ नका करन हे तुम्ही स्पष्टपणानं सांगा कारण लोकांनी तयारी सुरू केल्या निघायचं मराठी निघणार मराठे येणार मुंबईकडे कूच काढणार प्रचंड मोठी मराठ्यांचे धडक बी असणार पण हे शांततेचं आंदोलन असं असणार की कोणच्याच बाजूला बसायला तर जागा नसणारच परत आरक्षण घेतल्याशिवाय ते बी ओबीसीतूनच मराठी माग माणसारखं नाही उपमुख्यमंत्री आठवणी गावात आहात इतकं सगळं सात आठ दिवस जायला लागते खूप मोठी गर्दी असेल प्रचंड त्रास लोकांना पण होईल आंदोलन तुम्ही करताय म्हणून पण इतर लोकांना विशेष जगल्या जाईल कारण रस्ते सगळे जाम होती सगळी वाहतूक व्यवस्था कोलमडून पडेल सगळं सगळं कोलमडून पडेल एका रस्त्यामुळे काय कोल मोडून पडून काय आणि आम्हीच कोल मोडून पडत त्याचं काय आम्ही फार कोल मोडून पडलो आमचे पोराचे पुरे मराठीचे वाटलो व्हायला लागले तर आणि एक रस्ता बंद पाडून एकच रस्ता आहे का तेवढा पुरा राज्याला आम्हाला जाऊन द्या ना जायला तर मग जावाच लगन ना का वावर वावरून जावा मधून नदी नदीन जावा का पाण्यातून कुठून तरी आता मग कुठून जावंच लगन ना बरं आम्हाला मग आमच्यामुळं कॉल मारणार आहे तर मग ते नाही की येत मंत्री म्हणा शंभर दोनशे गाड्या घेऊन तव नाही का थांबत असे दोन दोन पाच पाच घंटे वाजवला यांचं जाऊ सर तापा तवा नाही का कोल मडत यांचं काही आमच्या टायमालाच कोल मडत हो यांचं कोय काय तर काय आहेच मला तुक काय सांगायचं नाही गप्पा ठोकू नका आम्ही येणार आहे ती एक रस्ता हजार रस्ते येत एक रस्ता आम्हाला द्या आम्ही आमचं गपचिप चालतो वर्दळ होणार नाही ती खबरदारी आम्ही घेतली म्हणजे जरी मुंगी जागा नसली तर आम्ही त्याच्या टीमा पाडल्या त्याचे गट्ट पाडले की एकाच्या मध्ये कमीत कमी शंभर मीटरचं अंतर ठेवायचं म्हणजे एका एका टीमच्या मध्ये अशा टीम तुम्ही फक्त बघा आमचं निवेदन करुजी कामातून गेलेला माणूस जाऊन काय खरं राहिले ते काय का का ते रातचे कागद खाणारे आता काही बघा तुम्ही ते नसते का भज्याचे त्याचे असे कागद जिलेबीचे ते कागद तिने आता ते लयच काम गेलं लयच याड लागला लागल ते मंत्र्याच्या हाताला त्याला काही कळतच नाही एवढं मोठं असून काही बोल बरं मोपली सहा असून नाही दोन इंचा असून तो शेंभर इंचा काय कलर का तो खाल्ले काय खाल्ले रे व ते बोलतो बोलू नको आम्ही आमचं बघू तू तुपला बाबा काय बोलतो र आमच्यामध्ये यावं झालं आणि तेव्हा झालं कसलंय काय काय डोक्यात खराब करत उगं युग सगळ्या महाराष्ट्राली त्या गोरगरीब ओबीसी बांधवाचं सुद्धा केलं केलं गोरगरीब ओबीसी बांधवाचं वाटोळ केलं तू त्या धनगर बांधवाचं वाटोळ केलं गोरगरीबाचं तू त्या बंजारा बांधवाचं वाटोळ केलं तुका माणूस आहे का कोण आहे का तुला काय कळतय का नाही का खाता सांग हे याची बुद्धीत कशी चलत नाही का वयाने होतं वायान होत गप्पड ना कशाला गोरगरीबाचं वाटोळ करतो उगा आमचे लय चांगलेत गाव खेड्यात कशाला बिघडी तू तू हो रोज ताटात जेवतो आम्ही चहा पितो राव एकामेकाच्या शेतात एकामेकाला आवतो देतो आम्ही आता पाणी नळ्या द्यायचं सुद्धा काही लोक एकमेकाला बंद करायला लागले तुला काही कळतंय का नाही तो, तो राजकीय स्वार्थासाठी तू कड बरं आपलं एक चॅलेंज दिलं तर कम करी ना करमा ना नारकोट चाल एक तर मी जिवंत समाधी घेतो जर आपल्याला दारू जरी शिवली असली तरी जलमाल्यापासून आत्ता बरं पण जर नाही काही निघाला तुला जी, जीवन समाधी घ्यावा लागलं शिकारचे आले चल बोलत बरळवाडी उपमुख्यमंत्री अजित पवार तुमचं नाव घेण्याचं टाळतात मात्र तुमच्याबद्दल नकारात्मक नेहमी बोलतात असं का नेमकं काय होत आम्ही कुठं म्हणून जसं बोलत तसं बोलत नाही मराठी लय कळतो मराठी लय हुशार झाले आपण लय हुशार झाले नाव घेतलं का नाही घेतलं का मला काय घे नाका घ्या ना आमचं चाललंय दणका आरक्षण घेऊन येणार मराठी आम्ही जाणार बी तुम्हाला सांगतो हे उत्साह हे उत्सव त्याला उत्सव नाव देऊ थोडक्यात आपण की उत्सव असा राहणार आहे की लोकांना चालताना सुद्धा वाटणार नाहीये ते आपण चालतोय एवढ्या स्कीम आम्ही त्याच्यात वस्तू ही घेणार आहे आम्ही हसत खेळत आनंदात जाणार आहेत मुंबईपर्यंत हा सगळे आमचे पारंपरिक जेवढे तेवढं आम्ही सोबत घेणार आहे पारंपरिक वाद्य खेळ आम्ही इतके हसत खेळत जाणार आहेत वारकऱ्यांचं सगळं साहित्य की हे कवाशी कुंकळ पोहोचली इतका आनंदाचा उत्सव राहणार आहे पायी चालताना वीस जानेवारी ते मुंबई पर्यंतचा लोकांना वाटणार सुद्धा नाही आपण चाललोत म्हणून इतकं हसत खेळत आनंदात आम्ही चालणार आहेत फक्त आम्ही आम्हाला एक दहा दहा वीस वीस हजारांच्या टीमा पाडायला लागणार आहेत तीस तीस हजाराचे तुकडे पाडायला लागणार आम्ही ते ओके निवेदन करतो त्याची काय काळजी चला <coughs> धन्यवाद